हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, आज आहे ना आपण नारळापासून नारळी पौर्णिमा आलेली आहे, त्यासाठी आपण स्पेशल असं एक मिठाई बनवणार आहोत. पहा, त्यासाठी मी एक खोबरं घेतलेलं आहे, एक नारळाचं खोबरं आहे, त्याचा मी पांढरा मागचा भाग काढलेला आहे. पहा, आता कसा काढायचा तो, असं पाठीमागं असं सुरीने ह्या पद्धतीने निघतं पटकन. ताजा ताजा नारळ फोडला ना की लगेचच पटापट असं सुरीने काढून घ्यायचे. मी हा एक नारळ घेतलेला आहे आणि त्याच्या पाठीमागचा भाग काढून त्याच्या आता छोटे छोटे आपण असे पीस करून घेणार आहोत. हे पहा, मस्त अशी ही मिठाई लागते. तुम्ही कधी केली पण नसेल आणि खाल्ली पण नसेल, इतकी छान आणि चविष्ट अशी ही मिठाई तयार होते. तर मी सर्व ह्या खोबऱ्याचे छोटे छोटे पीस करून घेते पहिले. तर हे पहा, माझं एक वाटी, हे बघा एक कप असं खोबऱ्याचे तुकडे झालेले आहेत. तर ते आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊया आणि मस्त असं फिरून घेऊया. आता मिक्सरमध्ये मी बारीक पेस्ट करते त्याची. तर हे पहा, असं बारीक करून घेतलेलं आहे. आता आपण एक वाटी खोबऱ्याचे तुकडे घेतले होते ना, एक कप, तर पाव कप पाणी घालायचे आणि पुन्हा मिक्सरमध्ये छान असं फिरून घेऊया. तर हे पहा, छान असं बघा कशी पेस्ट तयार झाली ओली ओली. आता काय करायचं आहे, आता आपण ह्या कढईमध्ये हे करणार आहोत ना मिठाई, त्यासाठी याच्यात एक चाळणी घ्यायची, त्यात हे सगळं ओतून घ्यायचं आणि सगळं त्याचं दूध काढायचं आहे नारळाचं. हे असं दाबून दाबून घ्यायचं आणि नारळाचं दूध काढून घ्यायचं. व्यवस्थित दाबून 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 एकदम दूध काढून घ्यायचं आहे त्याचं. छान असं आता दूध काढून घेतलेलं आहे. याची आपण चटणी पण करू शकतो किंवा मसाला तयार करायला पण या नारळाचं ह्या किसाचं वापरू शकतो. अजिबात वाया जात नाही. नारळाचे खूप सारे फायदे आहेत. नारळाचा कसलाही भाग वाया जात नाही आहे, इतका औषधी आहे नारळ.
हे पहा, अजिबात त्याच्यात राहिलेलं नाही आता, याच्यात एकदम कोरडं कोरडं असं झालेलं आहे. आता हे बाजूला ठेवूया. आता यात काय करायचं आहे आपल्याला, आता हे इथे एक वाटी घेऊया आणि कॉर्नफ्लॉवर असतं ना, आपण पाव कप कॉर्नफ्लॉवर घेणार आहोत आणि पाव कप हे नारळाचं दूध पण घेणार आहोत. अजिबात गाठी राहिल्या नाही पाहिजे, इतकं मऊसूद करायचं आहे आपल्याला हे. हे पहा, हे पहा झालेलं आहे. आता हे एक काचेचं बाउल घेतलेलं आहे मी, काय त्याच्यात त्याला आपण तूप लावून घ्यायचंय, तेल अजिबात लावून घ्यायचं नाहीये. तर हे पहा, मी काचेचं बाउल नाही घेतलं, ते खूप मोठं होईल. हे पहा, असं ते तूप लावून घेतलेलं आहे मी. छान असं तूप लावून घ्यायचंय, म्हणजे चिटकणार नाही आपली मिठाई. तर हे पहा, नारळाचं दूध. आता गॅस चालू करायचा आपल्याला आणि मध्यम गॅसवरच त्याला उकळी आणायची आहे पहिली. एकसारखं असं हलवत राहायचंय. तर हे पहा, याला आता उकळी यायला लागली ह्या दुधाला. एकसारखं सारखं हलवत राहायचंय. तर त्याच्यामध्ये ना आपण साखर घालणार आहोत. पाव कपच साखर घालायची आहे. पाव कप कॉर्नफ्लॉवर, पाव कप साखर, अर्धा कप पाणी आणि एक कप खोबरं. असं छान असं हे सर्व प्रोसेस आपल्याला मंद गॅसवर करायची आहे. एकसारखं हलवत राहायचंय. हे पहा, आता त्यात आहे ना आपण थोडीशी चिमूटभर वेलची पावडर घालूया, त्यांनी छान असा फ्लेवर येतो मस्त आपल्या मिठाईला. आता आपण एक कॉर्नफ्लॉवरची पेस्ट केली ना, तर एका हाताने हलवत राहायचं आणि एका हाताने हे कॉर्नफ्लॉवर पेस्ट घालायची आहे. अजिबात त्याच्या गुठळ्या होऊ द्यायच्या नाही आहेत आपल्याला.
आणि कॉर्नफ्लॉवर घातलं ना त्याच्यानंतर दोन मिनटं आपल्याला चांगलं व्यवस्थित असं शिजून घ्यायचं आहे. हे हे पहा आपलं झालेलं आहे. छान ह्या पद्धतीने झालं पाहिजे बघा हे असं. हे पहा अजिबात त्यात गुठळी झालेली नाहीये. आता आपण तूप लावून घेतले ना त्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे. आता मी गॅस बंद करते. हे पहा आपण या भांड्यामध्ये घालून घेऊया. हे पहा, आणि हे ना आपण असं थंड होऊ द्यायचंय आणि नंतर मग फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. आता आपण असंच हे नॉर्मल होऊन देऊया. तर हे पहा थंड झाल्या दोन तास मी फ्रीजमध्ये ठेवलं होतं आपली कोकोनटची मिठाई. तर ही पहा आता आपण यात काढून घेऊया. एकदम सोपं आहे काढण्यासाठी पण. हे पहा असं टॅप करायचं. हे पहा छान अशी आपली ही मिठाई तयार झालेली आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. हे आपलं नारळाच्या दुधापासून आपण खरवस बनवलेला आहे. खूप छान असा होतो, एकदम मऊसूद असा कराच्या हलव्यासारखा एकदम असा आपली ही रेसिपी तयार होते. हे पहा किती छान असा आपला मिठाई तयार झालेली आहे किंवा आपला कोकोनटचं खरवस केलेला आहे कोकोनटच्या दुधापासून. हे पहा किती छान असा मस्त हेल्दी असा आपला ही रेसिपी तयार झालेली आहे.